दिवस आहे एकोणतीस मार्च दोन हजार चोवीसचा. संध्याकाळच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी दादा भुसे, उदय सामंत, हेमंत गोडसे हे जमा झाले होते. विषय होता नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेचा. जास्त वेळ थांबूनही भेट न झाल्यामुळे भुसे, सामंत आणि गोडसे आल्या पावली परत निघाले. मुख्यमंत्र्यांशी चर्चा न झाल्यामुळे हेमंत गोडसे वैतागून नाशिकला गेले, तर सामंत, भुसे आणि त्यांच्यासोबत आलेले इतर नेते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. तेव्हापासून एकनाथ शिंदे नाराज आहेत. जागा वाटपावरून शिंदे गटात वाद सुरू आहेत किंवा विद्यमान खासदारांची जागा राखण्यात एकनाथ शिंदे कमी पडत आहेत, अशाच चर्चा जोरदार सुरू झाल्या. या सगळ्या चर्चांच्या दरम्यान अजून एक मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे लेकाचं करिअर की आपला बालेकिल्ला. एकनाथ शिंदे यांच्यावर कुठला तरी एकच पर्याय निवडण्याची वेळ आल्याचं म्हटलं जातंय. आता ते प्रकरण नेमकं काय आहे, भाजपनं काय अट टाकली आहे, हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगाव बत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. अठ्ठावीस मार्च रोजी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली. मावळमधून श्रीरंग बारणे, हिंगोलीमधून हेमंत पाटील, बुलढाण्यातून प्रतापराव जाधव, दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे, रामटेकमधून राजीव पारवे, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, कोल्हापूरमधून संजय मंडलिक आणि शिर्डीमधून सदाशिव लोखंडे. अजून किती मतदारसंघ बाकी आहेत ज्या जागांवरचे खासदार एकनाथ शिंदेसोबत आहेत मात्र त्यांची घोषणा झाली नाही, ते मतदारसंघ म्हणजे श्रीकांत शिंदेचा कल्याण, भावना गवळींचा यवतमाळ वाशिम, हेमंत गोडसेचा नाशिक, राजेंद्र गावितांचा पालघर, गजानन कीर्तिकरांचा वायव्य मुंबई. यापैकी गजानन कीर्तिकरांना यंदा तिकीट मिळणार नाही, त्यांच्या वायव्य मुंबई हा मतदारसंघ भाजपकडे जाईल हे ठरल्यास जमा आहे. दुसरा नाशिक मतदारसंघही राष्ट्रवादीच्या अजित पवारांकडे जाऊ शकतो, तिकडे छगन भुजबळांनी तयारीला सुरुवात देखील केली आहे. तिसरा मतदारसंघ यवतमाळ वाशिमचा आहे, इथं भावना गवळी यांचं तिकीट कापण्याची शक्यता आहे, त्यांच्या बदल्यात संजय राठोड निवडणूक लढतील असं सगळं बोललं जाते. चौथा मतदारसंघ पालघर लोकसभेचा आहे. इथं भाजपचं म्हणणं असं आहे की सध्याचे खासदार असलेले राजेंद्र गावित हेच निवडणूक लढतील, पण ते शिवसेनेच्या नाही तर भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढतील. असं का, तर मुळात राजेंद्र गावित हेच तसे भाजपचेच. दोन हजार एकोणीसच्या जागा वाटपात हा मतदारसंघ गेला शिवसेनेच्या वाट्याला, त्यामुळे भाजपच्या राजेंद्र गावितांनी सेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढली. आता तेच गावित भाजपला परत हवेत यावरून चर्चा सुरू आहेत. जर ही जागा भाजपला दिली तर शिंदेच्या कोट्यातील एक जागा कमी होऊ शकते हे नक्की. आता उरला मतदारसंघ कल्याणचा. तसं पाहिलं तर एकनाथ शिंदेंनी जाहीर केलेल्या पहिल्याच यादीत कल्याणचा उमेदवार घोषित होणं गरजेचं होतं, कारण तो मतदारसंघ श्रीकांत शिंदे यांचा आहे, इतकंच कारण त्यामागचं आहे. पण एकनाथ शिंदे यांच्यासमोर अशी काय अडचण आली की कल्याणची उमेदवारी घोषित करण्यासाठी शिंदेंना वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहावं लागलं? याचं उत्तर म्हणजे आपल्या व्हिडिओचं थंबनेल. एकनाथ शिंदे यांना आता एक निर्णय घ्यायचा आहे, तो म्हणजे आपला पुत्र श्रीकांत शिंदे यांचं करिअर की स्वतःचा बालेकिल्ला.
एकनाथ शिंदे यांच्यासमोर दोन मतदारसंघ आहेत, एक ठाणे आणि दुसरा म्हणजे कल्याणचा. या दोन्हीपैकी कोणता तरी एकच गड एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला जाणार आहे. एक आहे एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि दुसरा आहे श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कल्याण किंवा ठाणे यापैकी एकच जागा देण्यात येईल अशी अट भाजपने घातली आहे. पण एक गोष्ट इथं क्लिअर झाली आहे, ती म्हणजे ती जागा निवडण्याचा अधिकार एकनाथ शिंदे यांना देऊ केलाय. आता एकनाथ शिंदे यांच्यासमोर पेच असा असणार आहे की कोणती जागा निवडायची. जर कल्याण लोकसभेचा मतदारसंघ निवडला तर मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला समजला जाणारा ठाण्याचा गड हातातून निसटेल, यात कोणतीच शंका नाही. आणि ठाणे निवडलं तर कल्याण लोकसभेतून श्रीकांत शिंदे यांनी माघार घेतल्याचा मेसेज पसरवायचा आयती संधी विरोधकांना मिळेल. श्रीकांत शिंदे यांनी गेल्या पाच वर्षात अनेक कामं कल्याण लोकसभा मतदारसंघात केलेत. केंद्र सरकारकडून असो की राज्य सरकारकडून शिंदेंनी मोठा निधी आपल्या मतदारसंघात आणलाय. या निधीवरून कधी मनसेचे आमदार राजू पाटील तर कधी जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत वाद देखील झाले. मात्र असे वाद होऊनही श्रीकांत शिंदे यांनी आपल्या मतदारसंघामध्ये दबदबा कायम ठेवला, यात कोणताच वाद नाही. आता अडचण अशी आहे की शिंदेंनी हा मतदारसंघ भाजपला द्यायचं ठरवलं तर सगळी मेहनत पाण्यात जाऊ शकते. कल्याणची जागा महाविकास आघाडीकडून ठाकरेंनी घेतली आहे. इथं कल्याण ग्रामीणचे माजी आमदार सुभाष भोईर आणि केदार दिघेंचं नाव सध्या तरी चर्चेत आहे आणि ही जागा भाजपला गेली तर डोंबिवलीचे भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण यांचं नाव चर्चेत आहे. आता इथं रवींद्र चव्हाण यांचीही एक अडचण आहे, ती म्हणजे त्यांना कल्याणची नसून रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा हवी आहे. असं म्हणतात की रवींद्र चव्हाण यांच्यामुळेच अजून नारायण राणे यांचं नाव मतदारसंघासाठी फायनल झालं नाही. बाकी वरिष्ठांच्या आदेशाने चव्हाण कल्याणमधून उभे राहिले तर डोंबिवली, उल्हासनगर, कल्याण पूर्वमधून सर्वाधिक मताधिक्य रवींद्र चव्हाणांना मिळू शकतं. बाकी कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार राजू पाटील ही रवींद्र चव्हाणांना मदत करू शकतात. म्हणजेच श्रीकांत शिंदे या मतदारसंघातून जेवढं मतदान घेतील त्यापेक्षा जास्त मताधिक्याने रवींद्र चव्हाण विजयी होतील असे इथल्या भाजप पदाधिकाऱ्यांचा दावा आहे. मला इथं सांगायचं एवढंच आहे की कल्याणमध्ये भाजपची जोरदार तयारी झाली आहे. आता मुद्दा आहे की ठाणे लोकसभेचा. कल्याण लोकसभेचा मतदारसंघ सोडून श्रीकांत शिंदे यांनी ठाण्यातून निवडणूक लढवायचं ठरवलं तर इथेही आधीपासूनच भाजपचे पदाधिकारी जागेवर दावा करून बसलेत. इथं सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये भावनिक आणि एकनिष्ठेच्या नावाने दोन गट पडलेत. एक राजन विचारे केदार दिघेंच्या माध्यमातून ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचा आणि उरलेले सगळे कार्यकर्ते एकनाथ शिंदे यांचे. कोपरी पाचपाखाडी हा एकनाथ शिंदे यांचा विधानसभा मतदारसंघ देखील याच ठाणे लोकसभेत येतो. एकनाथ शिंदे ज्यांना गुरु मानतात त्या आनंद दिघे यांचा आनंदाश्रमही इथंच आहे. सोबत एकनाथ शिंदे यांना वैयक्तिक मानणारा मतदारही इथं आहे. तसं पाहिलं तर इथं एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराचा विजय पक्का आहे. पण हे साध्य तेव्हा होईल जेव्हा भाजपच्या नेत्यांकडून पाठिंबा मिळेल. इथं गेम चेंजर ठरू शकतात ते बेलापूरच्या आमदार भाजपच्या मंदा म्हात्रे आणि ऐरोलीचे आमदार भाजपचे गणेश नाईक. या दोन आमदारांचा नवी मुंबईच्या पट्ट्यात होल्ड आहे. त्यात अडचण अशी आहे की गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात अंतर्गत वाद असल्याच्या चर्चाही अनेक वेळा घडून आल्या. त्यामुळे नाईक शिंदेना किती मदत करतील हा अभ्यासाचा विषय असू शकतो. राहिला प्रश्न ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांचा, तर ठाण्याची जागा जेव्हा भाजपला मिळेल तेव्हा हेच संजय केळकर त्या जागेचे पहिले दावेदार असू शकतात. म्हणजेच काय, ठाण्यावरून चर्चा अडली आहे ती याच संजय केळकरांमुळे. उरला प्रश्न कोपरी पाच पाकडी आणि ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचा. तर क्रमशः एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे इथले आमदार आहेत. इथं सांगायचं एवढंच आहे की एकनाथ शिंदेना स्वतःच्या बालेकिल्ल्यातून स्वतःचा खासदार निवडून आणायचा असेल तर भाजपच्या या आमदारांसोबत असलेली नाराजी आधी दूर करावी लागेल. विरोधकांकडून ठाकरे गटाचे सलग दोन टर्म खासदार राहिलेले राजन विचारे मैदानात असणार आहेत. तर ही जागा एकनाथ शिंदे यांना मिळाली तर श्रीकांत शिंदे यांच्याशिवाय इतर कोणता चेहरा जिंकून येण्यासारखा त्यांच्याकडे नाहीये. पण भाजपकडे तीन चेहरे ठाण्यातून जिंकून येण्यासारखे आहेत. आता एकनाथ शिंदे यांच्यासमोर प्रश्न एवढाच आहे की श्रीकांत शिंदे यांच्या करिअरला डाग बसू नये म्हणून कल्याणमधून निवडणूक लढवायची की आपला बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी ठाण्यातून निवडणूक लढवायची. तसा हा निर्णय घेण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्याकडे सव्वीस एप्रिल ते तीन मे पर्यंतचा कालावधी आहे. बाकी कल्याण की ठाणे, एकनाथ शिंदे काय निर्णय घेऊ शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav batti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.